तर आणखीन एक महत्त्वाची बातमी मुंबईकरांसाठी. आज मध्य आणि हार्बर मार्गावरती मेगा ब्लॉक असणार आहे. ठाणे ते दिवा आणि कुर्ला ते वाशी दरम्यान मध्य रेल्वेनं ब्लॉक घोषित केलाय. ब्लॉक वेळेत रेल्वे रुळांसह सिग्नलची देखभाल दुरुस्ती करण्यात येईल. त्यामुळे काही लोकल फेऱ्या या रद्द राहणार आहेत आणि काही लोकल फेऱ्या विलंबानं धावतील. तर ब्लॉक वेळी अप आणि डाऊन मेल एक्सप्रेस जलद मार्गावरनं धावतील, त्यामुळे काही लोकल फेऱ्या रद्द करण्यात येणार आहेत. 19 मेल एक्सप्रेस फेऱ्यांसह काही लोकल फेऱ्या या विलंबानं धावणार आहेत. वसई रोड दिवा, वसई रोड मेमू कोपर इथपर्यंतच धावणार आहेत. त्यामुळे कोपर ते दिवा दरम्यान मेमू फेऱ्या या रद्द राहतील. रत्नागिरी दिवा पॅसेंजर पनवेल स्थानकापर्यंत चालवण्यात येईल. तर CSMT ते पनवेल, बेलापूर वाशी दरम्यान अप आणि डाऊन लोकल फेऱ्या रद्द करण्यात येणार आहेत. CSMT ते कुर्ला आणि पनवेल ते वाशी दरम्यान विशेष लोकल फेऱ्या धावणार आहेत. तर ठाणे ते वाशी नेरूळ लोकल मात्र सुरू राहणार आहेत.